आता आपल्याला बघायचं आहे की नवोदयच्या टेस्ट ह्या कशा सोडवायच्या आणि किती सोडवायच्या. इकडं बघा, टेस्टचं बोलायचं झालं तर प्रत्येक चॅप्टरच्या गणिताच्या प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट सोडवायच्या है ना. आणि प्ले स्टोअरवर जाऊन नवोदय गुरु ॲप्लिकेशनसुद्धा घ्यायचं है ना. नवोदय गुरु ॲप्लिकेशन बघा, हे लोगो आहे, सी डिटेल्समध्ये जायचं आणि हे ऑलरेडी ॲप्लिकेशन आहे या मोबाईलमध्ये. ठीक आहे. आता गणित विषयाच्या किती टेस्ट सोडवायच्या? तीन. प्रत्येक चॅप्टरच्या तीन टेस्ट सोडवायच्या. किती? तीन. आणि सगळे आपल्याला किती चॅप्टर आहेत आता? जितके चॅप्टर तीन तीन टेस्ट सोडवा, म्हणजे बारा चॅप्टर असले तर बारा त्रिक छत्तीस ते चाळीस टेस्ट है ना. छोट्या छोट्या टेस्ट चाळीस झाल्या पाहिजे गणिताच्या. तीन तीन टेस्ट प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट म गणिताच्या झाल्या. बुद्धिमत्तेच्या सुद्धा प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट है ना. बुद्धिमत्तेच्या सुद्धा प्रत्येक चॅप्टरच्या तीन तीन टेस्ट. हे ॲप ओपन केलं तर ओपन केल्यानंतर असं येते है ना, अं, बरोबर आहे. टेस्ट सिरीजचा app, test series plus recorded video. आता हे ॲप परचेस कसं करायचं? टेस्ट सिरीजचं तर कळालं तुम्हाला, म्हणजे गणिताच्या प्रत्येक चॅप्टरच्या तीन टेस्ट, राईट. बारा चॅप्टर आहेत, बारा त्रिक छत्तीस आहे ना. त्याच्यानंतर गणिताच्या झाल्या, बुद्धिमत्तेच्या किती चॅप्टर आहेत? दहा चॅप्टर आहेत. दहा त्रिक दहा त्रिक तीस, दहा त्रिक तीस, मग ह्या तीस आणि त्या चाळीस, सत्तर टेस्ट गणित आणि बुद्धिमत्ता. मराठीच्या सुद्धा तीस चाळीस टेस्ट सोडव, तीस टेस्ट सोडवायच्या, वीस वीस प्रश्नाच्या स्पेशल तीस, शंभर झाल्या, तीस सत्तर आणि तीस शंभर झाल्या. त्याच्यानंतर गणिताच्या चाळीस टेस्ट, बुद्धिमत्तेच्या तीस आणि मराठीच्या तीस, सत्तर झाल्या. ठीक आहे. आणि शंभर मार्काच्या कमीत कमी तीस टेस्ट, जास्तीत जास्त पन्नास आता यावर्षी. ठीक आहे. पन्नासच्या वर सोडले तर अभिनंदनच हो, तुम्ही नवोदय पात्र होणारच, बरोबर आहे. शंभर मार्काच्या सुद्धा कमीत कमी ती म्हणायलो मी, कमीत कमी तीस टेस्ट, कमीत कमी, जास्तीत जास्त पन्नास शंभर आहे ना, जास्तीत जास्त किती पण सोडू शकतात. ठीक आहे. आता बघा हो, टेस्ट सिरीज घ्यायच्या कशा है ना. आता हे टेस्ट सिरीजचं ॲप आहे, test series plus recorded video, guess paper plus lectures आहे ना, सगळं आहे. अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसला जी परीक्षा होणार आहे त्याच्यानुसार सगळ्यामध्ये अभ्यासक्रम आहे है ना. ॲप डाउनलोड केलं प्ले स्टोअरवरून, त्याच्यानंतर है ना इथं बघा हे आहे नवोदय गुरु, मी नवोदय पात्र होणारच आठशे चार है ना. लाईव्ह क्लासेस, फ्री कंटेंट, बरोबर आहे. तुम्हाला फ्री कंटेंटसुद्धा आहे इथं. फ्री कंटेंट काय काय आहे बघायचं तुम्ही. सध्या फ्री कंटेंट इथं आहे ना, स्तंभालेख आहे ना, हे फ्री कंटेंटमध्ये आहे बघू, थांबा हे
दोन हजार चोवीस आहे ना, माझ्यासोबत सगळे सोपा चॅप्टर आहे.
तर वाघ हो, हे सगळं स्तंभालेख आहे. आता हे फ्री व्हिडिओ, फ्री कंटेंट आहेत काय काय आहे ना, काय काय कसे कंटेंट आहेत, फ्री कंटेंट आहेत, बरोबर आहे. तर आता हे ॲप परचेस कसं करायचं, घ्यायचं कसं, विकत कसं घ्यायचं, तर बाय नाववर क्लिक करायचं है ना. बाय नाववर क्लिक करा. मग तुमचं आपलं राज्य कोणतं आहे, आपण कर्नाटकमध्ये राहतात का रे? नाही, तर आपलं राज्य आहे कुठे गेलं, लखनौ आहे काय? नाही, महाराष्ट्र. महाराष्ट्रावर क्लिक केलं है ना. आता सगळ्या टेस्ट जर तुम्हाला आता बघायच्या असतील तर टेस्ट किती येतं, एक मिनिट बघूत, मागं घेवता, याच्यात जायचं बघा, व्ह्यू फुल सिलॅबस, इथं जा, व्ह्यू फुल सिलॅबस आहे, इथंच गेलात है ना. कंटेंटमध्ये बघा एकशे चौवेचाळीस स्टडी मटेरियल आहे. इथं सध्या काय काय आहे बघा, बुद्धिमत्ता चाचणी, सर्व प्रकरणाच्या टेस्ट येतात है ना. ह्याला क्लिक केलं एकदम वरी, तर वेगळे पद शोधा है ना, जुळणारी आकृती, आकृती पूर्ण करा. प्रत्येक चॅप्टरची एक एक टेस्ट आहे, म्हणजे अजून त्याच्या टेस्ट भरपूर वाढ होणार आहेत, पण सध्या तर सोडवा है ना. मी समजा जर वेगळी, आता हे वेगळे पद शोधा जर केलं तर इथं काय येतं, your content is lock. हे कंटेंट लॉक आहे, बाय बाय नाव विकत घ्यायचं आहे, हे फ्री आहे. जुळणारी आकृती हे फ्री कंटेंट आहे है ना. त्याच्या ओपन केलं है ना, अरे बाप्पा लोडिंग, आता हे असं आलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर असं आले, हे इन्स्ट्रक्शन आले वागो, जुळणारी आकृती, असं वरी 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 घ्या, स्क्रोल करा, घेतलं आणि इथं एक छोटा डब्बा असतंय रे, नेक्स्ट करा. आता इथं नेक्स्ट केलं, नेक्स्ट केल्यानंतर ह्या काही सूचना आहेत, वीस क्वेश्चन, तीस मिनिट, पंचवीस मार्क, वीस प्रश्न है ना. आता हे वेगळे पद शोधा झालं. हे बघा, हे I have read and understood the instruction, इथं हे छोटा डब्बा दिसायला ना, हे बॉक्स, ह्याला ओके करायचं. ह्या बॉक्सला, हे छोटा बॉक्स दिसायला ना रे, हे याला ओके करायचं. या छोट्या बॉक्सला, हे बघा, हे छोट्या बॉक्सला ओके करायचं तरच टेस्ट सुरू होती. काही काही जणांना अजून माहीत नाही है ना. मग अटेम्प्ट टेस्ट, मग टेस्ट सोडवायची. टेस्ट कशी सोडवायची बघा, उत्तर आकृत्यापैकी प्रश्न आकृतीशी समान असणाऱ्या अशा आकृतीची निवड करा. आता मला तुम्ही सांगा, याच्यावर दिसायले का तुम्हाला है ना, समान आकृती कोणती? मग समान आकृती कोणती तर बघा हे ना, सारखी आकृती कोणती, सारखी आकृती कोणती तर दिसती का तुम्हाला? मला तर दिसती ऑप्शन नंबर किती मध्ये, हे ना चार मध्ये, किती मध्ये? ऑप्शन नंबर चार मध्ये आकृती डी. ठीक आहे, जे उत्तर आहे ते टिक करा आणि प्रत्येकाचं जे उत्तर आहे ते क्लिक करा. काय उत्तर आहे, समान आकृती कशाची, आता मी सगळे बघत नाही है ना. झाले सगळे करा आणि लास्टला इथं वरी ऑप्शन आहे बघा, हे इथं वरी ऑप्शन आहे, हे वरी ऑप्शन नाही करा, तीन चार काड्या आहेत ह्या, त्या काड्यावर क्लिक करा. तुम्हाला समजा जर अठराव्या नंबरवर उडी मारायची तर अठराव्या नंबरवर डायरेक्ट जाऊ शकतात. जे जे उत्तर सोडले ते हिरवी पट्टी दाखवतात बघा, है ना. आणि जे नाही बघा सोळा not visited इथं दिले, सोळा सिक्स्टीन not visited म्हणजे अजून सोळा प्रश्न. आता जर मी सबमिट टेस्ट केली तर मला मार्क कमी पडतात, चला पडू दे एकदा कमी, आहे ना. की आता जितकं हे बघा हे मिनटं सुद्धा सुरुवात होतात, अठ्ठावीस मिनिटं पंचेचाळीस सेकंद आहे ना. तर हे सगळे टेस्ट सोडवा तुम्ही, आपला टाइम नाही है ना. ठीक आहे, आणि लास्टला सबमिट टेस्ट करा. सगळे सोडल्यावर इथं सबमिट टेस्ट नाव असते, सबमिट टेस्ट करा है ना. आपला आता टाइम नसल्यामुळे थोडंसं सबमिट टेस्ट केली, तुम्ही व्यवस्थित सोडवा. आणि किती गुण मिळतात तुम्हाला बघायचे, इथं पंचवीस पैकी पाच गुण तुम्हाला दिसले. इथं आता मी सोडीलच नाही है ना. इथं मार्क दिसतात बघा, पंचवीस पैकी वीस, पंचवीस पैकी एकोणीस, आणि सगळं तीस मिनिटाला तीस मिनिटं घ्यायचा वेळ. ठीक आहे, तीस मिनिटाला तीस मिनिटं वेळ घ्यायचा. इथं डाउनलोड करायचं, इथं तुमचं डाउनलोडचं ऑप्शन आहे, हे तुमचं डाउनलोड करायचं. कोणाला व्हॉट्सअपला पाठवायचे तुमचे मार्क व्हॉट्सअपला पाठवू शकतात है ना. व्ह्यू समरी है ना, इथं अजून व्ह्यू सोल्युशन, तुम्ही सोल्युशन सुद्धा बघू शकतात. कोणते कोणते कशाचं उत्तर काय आहे. पहिल्याचं उत्तर चार आहे, नेक्स्ट करा. दुसऱ्याचं उत्तर तुम्ही केलं ए नंबर, इथं बी नंबर आहे दुसऱ्याचं, तिसऱ्याचं बी आहे, सगळं सोल्युशन पण आहे इथं, चौथ्याचं हे आहे, है ना. सगळं झालं असं है ना अटेम्प्ट. चला हे वेगळी आकृती ओळखा, हे, हे होत नाही आता. हे तुम्ही म्हणले सर मला पाचवा धडा सोडवायचा नाही है ना, तुम्ही हे ॲप बाय नाव करा, विकत घ्या. ठीक आहे, हे असं झालं, कसं सोडवायचं तास झालं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आता बुद्धिमत्तेच्या ह्या दहा टेस्ट येतात, मराठी उतार्याच्या पासष्ट टेस्ट येतात, लय रटावून येतात मराठी उतार्याच्या. आता मराठी उतार्याची टेस्ट कशी सोडवायची एक सांगतो है ना. बाकीच्या नाही सुटत, फक्त हे फ्री काय काय आहेत त्याच्यामुळे त्या सुटतात, फ्री आहेत काही काही फ्री आहेत, ह्या टेस्ट फ्री आहेत, त्याच्यामुळं हे सुद्धा असं नेक्स्ट करा, पहिल्यांदा नेक्स्ट करा है ना. त्याच्यानंतर मराठी उतारा वाघ हो दिसायले का नाही, मराठी उतारा वीस क्वेश्चन पंचवीस मार्क इथं. I have रीडच्या पुढे तिथं आय हॅवचे तिथं बॉक्स आहे बघा, हे हे बॉक्सला ओके करा तरच सुटतात टेस्ट, हो नसता काही होत नाही. काही काही जण भरपूर बेजार होतात.
आता उतारे येतं, चार उतारे येतं. बऱ्याच काळापूर्वी अरण्यात, आता रीड मोरवर क्लिक करा. रीड मोर, हे रीड मोरवर क्लिक केलं, मोठा उतारा होतो. हे बघा, हे पुरा उतारा वाचायचा है ना. बऱ्याच काळापूर्वी अरण्यात एक विशाल वृक्ष होता. तो इतका उंच होता की जवळजवळ तो ढगापर्यंत पोहोचला, ढगांपर्यंत पोहोचला होता. आज आपण त्याला रक्तचंदन म्हणतो, कारण झाडामधले लाकूड, त्या रक्तचंदनाच्या झाडामधले लाकूड लाल असते. ते म्हणते मी तो का आहे, है ना. आणि खाली प्रश्न असतात वागो, उतार्यात वर्णन आहे. कशाचं वर्णन आहे? उतारा दोनदा दोनदा वाचा, जे उत्तर आहे त्याला क्लिक करा, है ना. पुढे सेव्ह अँड नेक्स्टवर जा, इथं सुद्धा रीड मोरवर क्लिक करा. उतारा एकदा वाचल्यावर मग काही नाही. गोष्टीला सुरुवात गोष्टीच्या सुरुवातीला रक्तचंदनाला काय वाटत होतं ते सांगा, काय उत्तर असेल, सेव्ह अँड नेक्स्ट करा, है ना. आणि असे इथं क्लिक करायचं, इथं बघा सगळं येते. Not answered एक, हे आन्सर्ड दोन, अजून सत म्हणजे आपण तिसऱ्या नंबरवर आहे सध्या, बरोबर आहे. आणि सबमिट करा नंतर, है ना. हे सबमिट केल्याशिवाय मागं बी जात नाही हो, सबमिट केल्याशिवाय मागं जात नाही. ठीक आहे, सबमिट केलं, मी मागं आलो, है ना. बाकीच्या टेस्ट घ्यायच्यात तुम्हाला बाय कोर्स घ्यावा लागते. संपूर्ण अभ्यासक्रम, इथं सुद्धा संपूर्ण अभ्यासक्रम, हे सगळे व्हिडिओ इथं, है ना. गेस क्वेश्चन्स, गणित महत्त्वाचे प्रश्न, लॉक आहे हे व्हिडिओ, हे ना, हे लॉक आहे. आता याच्यावर क्लिक केलं तर हे येत नाही, कारण लॉक आहे, आपला विकत घ्यावं घ्यावं लागणार सगळं बघ हो. आणि सगळं महत्त्वाचे इथं, बरोबर आहे. मागं घेतलं. अजून ते संपूर्ण अभ्यासक्रमाचे सोळाच व्हिडिओ आहेत. पहिलं काय होतं माहिती आहे का, आपल्याकडे डिजिटल बोर्ड नसल्यामुळं सगळा अभ्यासक्रम होता, पण डिजिटल बोर्ड नव्हता, त्याच्यामुळे ते डिलीट केले व्हिडिओ. आता हे डिजिटल बोर्डवरचे सगळे व्यवस्थित व्हिडिओ सगळे आहेत, तर त्याच्यामुळं ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत सगळे व्यवस्थित सगळे अभ्यासक्रमाचे येऊन जातात. इथं इथं शंभर व्हिडिओ असतात, सोळा व्हिडिओच्या जागी शंभर होतात. मराठी परीक्षा शब्दाच्या टेस्ट आहेत, याच्या ओके करा. अठरा टेस्ट आहेत शब्दाच्या, है ना. आता शब्दाची टेस्ट कशी, मध्ये आठ आहेत आणि बाहेर दहा असताला, है ना, अठरा. शब्दाची टेस्ट ही फ्री टेस्ट आहे हो, ही टेस्ट फ्री आहे. फ्री आहे म्हणजे तुम्हाला सोडविता येते. बघा हे सुद्धा नेक्स्ट करा पहिल्यांदा, है ना. त्याच्यानंतर इथं I have read, इथं ओके करा, है ना. अटेम्प्ट टेस्ट, सोहळा या शब्दाचा समानार्थी शब्द, सोहळा म्हणजेच समारंभ. कुठे गेला समारंभ? अरे समारंभ. सेव्ह अँड नेक्स्ट. पाणी, पा नला पहिली आणटी, पाणी म्हणजेच हात, कर, याला ओके दाबा. असे किती सोपं आहे सांगा. विधायक या शब्दाचे विरुद्धार्थी शब्द विघातक, विधायकच्या विरुद्धार्थी काय? विघातक. Save and next. जत्रा या शब्दाचा अर्थ मेळा.
जत्रा या शब्दाचा अर्थ काय? मेळा. ठीक आहे. रुची म्हणजे काय? रुची या शब्दाचा अर्थ आवड, है ना. आणि किती सोपं आहे. विरोध म्हणजे काय? प्रतिकार. विरोध म्हणजे प्रतिकार. ह्याच्यातून शब्दाची सुद्धा तयारी होणार. आता मी एवढा आपला टाइम नसल्यामुळे सेव्ह अँड नेक्स्ट करतो. अरे दहाच शब्द येतं, सोडून टाकू ते एकदा. स्फूर्ती म्हणजे काय? प्रेरणा. स्फूर्ती म्हणजे प्रेरणा. सूत, सला पहिला उकार सूत म्हणजे पुत्र, सला दुसरा उकार सूत म्हणजे धागा, सला पहिला उकार सूत म्हणजे मुलगा. हो. आवर्षण म्हणजे दुष्काळ, है ना. आणि पय म्हणजेच काय रे? पय, पय म्हणजेच दुग्ध, पय, है ना, पय. ठीक आहे. आता काय चुकलं आपण बघू तर एकदा, किती पैकी किती मार्क मिळतात. तर आता आपल्याला दहा पैकी दहा मार्क मिळलेले आहेत. दहा पैकी दहा बरोबर. पय म्हणजे दुग्ध, क्षीर, है ना. सगळे व्यवस्थित मार्क मिळालेले दहा पैकी दहा. वरी डाउनलोड करायचं, है ना. कोणाला पाठवायचं, सोयऱ्याला गिऱ्याला, तर शेअर ऑन व्हॉट्सअप त्याला पाठवायचं, बघा मला किती मार्क मिळालेत म्हणून मी का हम क्या कम है क्या, हम क्या कम है क्या. आणि इथं व्ह्यू सोल्युशन बघा, है ना. व्ह्यू सोल्युशन तुम्ही राईट सोडिले सगळे, है ना. सोहळा या शब्दाचा अर्थ समारंभ बरोबर आहे. डिफिकल्ट लेवल मीडियम होता हा प्रश्न. पाणी हा शब्द हार्ड होता. पाणीचा पहिलं पाणी, पाणी पान नला पहिली येईल आणि बरं, हा शब्द इथं हार्ड होता. इथं डिफिकल्टी लेवल हार्ड, है ना. ओके मध्ये हे सगळं. आता हे तुम्ही म्हणले सर ही परीक्षा सोडवायची मला शब्दाची तीन नंबरची, तीन आहे. Your content is lock, हे परचेस करावं लागणार, आपला टेस्ट घ्यावी लागणार आहे, हे का नाही. हे टेस्ट बाकीच्या घ्याव्या लागणार, राईट. विकत घ्या. नऊशे नव्याण्णव भरल्या होते ऑलरेडी येते सगळं. मॅथच्या बी पाच येतात, पाच धड्याच्या, पाच धडे आहेत तर पाच येतात. बुद्धिमत्तेच्या पण यायला आता ह्या चाळीस चाळीस प्रश्नाच्या आहेत हो. ह्या ह्या चाळीस वरी वीस प्रश्नाच्या होत्या, ह्या चाळीस प्रश्नाच्या आहेत हो. ह्या किती प्रश्नाच्या आहेत? चाळीस प्रश्नाच्या आहेत, हे का ना. हे वेगळे आहेत. आणि त्याच्यानंतर आणि मॅथच्या होल सिलेबसच्या अठ्ठावीस टेस्ट येतात संपूर्ण अभ्यासक्रमाच्या. तुम्हाला बारा धडे एकत्र, है ना, बारा धडे एकत्र सगळं अभ्यासक्रमाच्या ह्या बारा टेस्ट येतात, सॉरी अठ्ठावीस टेस्ट येतात. किती येतात? अठ्ठावीस. ठीक आहे बघ हो. आणि याच्यात असा सराव होणार, लय सराव होणार. हे विकत कसं घ्यायचं? बाय नाव करायचं, है ना. बाय नाव करा. त्याच्यानंतर है ना लोडिंग येणार, लोडिंग. <clears throat> त्याच्यानंतर अशा ऑप्शन येणार यू पी I, PhonePe, है ना. तर मोबाईलमध्ये फोनपे असलं तर मी फोनपे आता मला ह्याच्यातून ह्या मोबाईलमध्ये घ्या म्हणते विद्यार्थी एक, ह्याच्यात फोनपे तर फोनपेवर क्लिक केलं आणि असा नंतर फोनपेचा कोड टाकायचा. फोनपेचा कोड असते ना रे, ते कोड टाकला, फोनपेचा कोड टाक. आता मी हे कोड टाकतो, आता आपण कोर्स कोर्स घेतला है ना, कोड टाकून कोर्स घेतल्यावर समजा असं येते है ना, गेट this course ह्याच्यावर केलं है ना, तर मग सगळं येते बघा. सगळं काय येते तुम्ही म्हणले काय येते सगळं, तर है ना. तर आता बघा इथं कंट असं येते हे भाग है ना. हे आपला कधीपर्यंत कोर्स आहे, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस इथपर्यंत नसेल पण ठीक आहे, तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. इथून कंटेंटवर जा, वरी कंटेंट नाव आहे, कंटेंटवर गेला तर सगळं होणार. आता याच्यात सगळं येणार है ना. अरे बाप्पा असं कोण करायला, नेट प्रॉब्लेम है ना. कंटेंट आलं, कंटेंटमध्ये सगळ्या टेस्ट येतात. आता बुद्धिमत्ता चाचणीवर क्लिक केलं है ना, आता इथं लॉक नाही, आता सगळ्या लॉक नाहीत, अटेम्प्ट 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 हे का नाही है ना, अटेम्प्ट पुऱ्या धड्याचे अटेम्प्ट येतात. ठीक आहे. मराठी उतार्याच्या सुद्धा तशाच येतात, पूर्ण अटेम्प्ट सगळ्या सोडवा. अहो पासष्ट टेस्ट सोडल्या तुम्ही मराठीला, बाबा मराठीला तर काय विषय येत नाही, धोरडाच आहे सगळा. हे बघा ह्या मराठी उतारा साठ पासष्ट टेस्ट येतात नुसत्या उत्तर याच्यात. शब्दाच्या मराठी परीक्षा शब्दसंग्रहाच्या अठरा म्हणजे पासष्ट आणि अठरा किती, पंच्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याऐंशी टेस्ट नुसत्या मराठीच्याच येतात. मॅथच्या पाच येतात सध्या आणि टॉपिक वाईज पाच येतात आणि संपूर्ण अभ्यासक्रमाच्या अठ्ठावीस येतात, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस येतात. ठीक आहे. ह्यात सुद्धा अजून पडणार आहे, जसं जसं आपला सिलेबस होईल है ना तसं तसं सगळ्या टेस्ट होणार आहेत. चला विकत कसं घ्यायचं आणि लाईव्ह क्लास झालेली आहे इथं, ह्याच्यात बी बघू शकतात मागलचे व्हिडिओ. पण तेव्हा डिजिटल बोर्ड नव्हता वागो हो है ना, त्याच्यामुळं ते बघा संख्या संख्या लेखन पद्धती भाग नऊ, संख्या लेखन पद्धती भाग आठ, भाग सात, संख्या लेखन पद्धती भाग सहा, भाग पाच, भाग चार है ना, हे सगळं आहे, हे बी बघू शकतात. ठीक आहे. परिमिती क्षेत्रफळ हे पण हे डिजिटल बोर्डवरचं नाही, साध्या फळ्यावरचं आहे, पण तरी बी तुम्हाला फायदा होईल आपला, असं थोडी आहे की डिजिटल बोर्डवरचा असावा. आणि इथं रेक रेकॉर्डेड व्हिडिओ ह्याच्यात ह्या फोल्डरमध्ये सगळं व्यवस्थित येईल हो. ह्या फोल्डरमध्ये शंभर व्हिडिओ चांगले येतात, सगळे रेकॉर्ड गेस पेपरचे सगळे येतात ना हो, हे सगळे आपण बघू शकतात किंवा डाउनलोड सुद्धा करू शकता. तिथे डाउनलोडचं ऑप्शन आहे है ना, डाउनलोडचं ऑप्शन आहे इथं, डाउनलोड बघा, तुम्हाला जर डाउ डाउनलोड करायचं तर इथं एवढी स्पीडनं हे डाउनलोड करू शकतात व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये. ठीक आहे, आणि कधीसुद्धा बघू शकतात है ना. चला बघा हो, नवीन चॅप्टर आले तर कोणाचे प्रकार हे सगळं आहे याच्यामध्ये. चला परचेस कसं करायचं, टेस्ट कशी सोडवायची आणि एकदम सगळ्या टेस्ट कशा सोडवायच्या हे सगळं सांगितलेलं आहे. आजचा भाग सगळ्यांना समजला असेल है ना.
अशी मी अपेक्षा करतो, आशा करतो. आणि सगळ्यांनी याचा फायदा घ्या, भरपूर फायदा घ्या, है ना. आणि मी जवळपास पंच्याण्णवच्या वर तुम्हाला मार्क कसे मिळतील, ठीक आहे, याची या कोर्सवर, है ना. आणि नंतर नंतर दिवाळीच्या नंतर, है ना, मी या कोर्सवर लाईव्ह, है ना, लाईव्ह क्लास घेणार आहे. इथं लाईव्ह क्लास दिवाळी दिवाळीच्या नंतर इथंच घेणार आहे, है ना. कारण भरपूर इथंच काय होणार आहे, इथं अनाऊन्समेंट असते, ठीक आहे. इथं परीक्षा असतात, अवयव आणि गुणितांची परीक्षा झालेली आहे. अजून इथं तुम्हाला गुगल डॉक्युमेंटमध्ये परीक्षा असतात, है ना. या परीक्षा सगळ्या असतात. सगळ्यांना अशी माहिती, ठीक आहे, ही माहिती सगळ्यांना समजली का? सगळ्यांना समजली असं सगळेजणांनी कोर्स परचेस करा. नवोदयमध्ये यश मिळवावंच लागेल, आहे ना. पंच्याण्णव प्लस सध्या आपल्या यूट्यूबला आठ ते नऊ स नऊपर्यंत बॅच होती, आता तीच नऊ वीसपर्यंत साडेनऊपर्यंत बॅच एक्सटेंड झालेली आहे. सतरा तारखेपासून एक्सटेंड करणार आहे, हे ना. सगळ्यांनी बुद्धिमत्तेच्या पहिल्या दोन तीन टेस्ट सोडवा, त्याचं एक्सप्लेन आता सतरा येणाऱ्या सतरा तारखेला घेऊयात, ठीक आहे. पंधरा तारखेला घेऊ, सॉरी पंधरा तारखेला सगळे पहिला दुसरा तिसरा धडा बुद्धिमत्तेच्या तीन टेस्ट सोडवा. त्या तिन्ही टेस्टचं स्पष्टीकरण, कोणाचा पहिला नंबर आला, दुसरा नंबर आला, हे सुद्धा बघूता, ठीक आहे. धन्यवाद बाबू.